माढा लोकसभेचे भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे आपल्या सोबत आहेत. आज त्यांनी मतदान केल्यानंतर त्यांची काय पहिली प्रतिक्रिया आपण त्यांना विचारणार आहोत. दादा, काय सांगाल, अ, जी काही तुम्ही मुद्दे घेऊन आता ह्या अ, निवडणुकीत उभे राहिलेला आहेत, काय सांगाल याविषयी?
प्रथमतः मी या आपल्याला सर्वांना ओळखून मी या गावामध्ये राहतो. केवळ मतदानाचं गाव नाही, माझं राहण्याचं ठिकाण सुद्धा या गावामध्ये आहे. आणि निवडणुकीचे प्रामुख्याने मुद्दे जर आम्ही या फलटण विधानसभा मतदारसंघापुरतं बोलायचं झालं तर आपण या इथं असणाऱ्या एक किलोमीटर अंतरावर रेल्वेचा प्रकल्प बघा, त्याची जी दुरावस्था झाली ती ती पाहावी आणि आपण सर्वांनी लोकांना दाखवावं. आमचे दोन मुद्दे याच्यामध्ये, एक तर दळणवळणाचे साधनं आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे तो या मतदारसंघाचा पिण्याचा आणि शेती पाण्याचा मुद्दा आहे आणि दळणवळणाच्या साधनात रेल्वेचा मुद्दा आहे. याचबरोबर आज या ठिकाणी इंडस्ट्रियल एरिया हो घातलेला आहे, कंप कंपल्सरी दादागिरी आणि या ठिकाणी शोष कामगारांचं शोषण केलं जात आहे. काल कमिन्स सारख्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कंपनीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारीला पा पाडण्याकरता तीन तीन मिटिंगा कामगारांवर घेतलेल्या आहेत. तुम्ही कमिन्सच्या कंपनीच्या गेटवर सर्वसामान्य कामगाराला विचारा, एवढी दबाव आणि दहशत या फलटण मतदारसंघामध्ये आहे.
नक्कीच तुम्ही हे दहशत आता मोडून काढणार, काय सांगाल याविषयी?
दहशत ही मोडून निघालेली आहे. फक्त चोवीस तारखेच्या मेची वाट लोक लोक पाहत आहेत. लोकांचा लोकांच्या याच्यामध्ये प्रतिक्रिया अतिशय सुप्त लाट आहे आणि ही ही लाट ह्या राष्ट्रवादी काँग्रेसचं या ठिकाणी जसं आमच्या रेल्वेचं थडगं बांधलं तसं या राष्ट्रवादी काँग्रेसचं थडगं या मतदारसंघात बांधल्याशिवाय राहणार नाही.
खासदार झाल्यानंतर प्रायोरिटीनं पहिला मुद्दा कोणता तुम्ही लक्ष घालणार?
खासदार झाल्यानंतर पहिल्या महिन्यातील किंवा पहिल्या आठ दिवसातील माझा प्राथमिकता असणार आहे की जे बारामतीला पवार साहेबांनी आमचं पाणी पळवलेलं आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.